नमस्कार. दिग्रसकरांच्या घरात खूपच गोंधळ झालेला असतो. इन्स्पेक्टर साहेबांची एंट्री तिथे झालेली असते. त्यांनी एक स्केच काढून आणलेलं असतं. ते म्हणत असतात, तुमच्या घरात जी चोरी झाली ना ती ह्याच बाईंनी केली, त्या पद्धतीने आम्ही एक स्केच तयार केलं आहे, बघा. तेव्हा इंदू ते स्केच बघते. इंदूने ते स्केच बघितल्यानंतर तिला खूप मोठा धक्का बसतो. नंतर ती नारायणीताईच्या हातात ते स्केच देते. नारायणीताई जेव्हा बघते तेव्हा मात्र नारायणीताई बोलते, या बाईला मी कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय. तेव्हा लगेच इंदू ते स्केच स्वतःच्या हातात घेते आणि म्हणते, नारायणीताई या बाईला आपण दोघींनी एकत्र पाहिलंय. तेव्हा मात्र श्रीकला खूपच घाबरलेली असते. तिला खूप भीती वाटत असते. तिची सापच घाबरगुंडी उडालेली असते. आता काय करावं ते श्रीकलाला कळत नसतं. तेवढ्यात व्यंकू महाराज बोलतात, इंदू जे काही आहे ते स्पष्ट बोल बघू, असं काय करतेस तू? हे बघ इंदू, असं कोड्यात बोलू नकोस. तेव्हा लगेच इंदू मोठ्याने बोलते, व्यंकू महाराज मी काहीच बोलत नाही, हे स्केच आहे ना ते तुम्ही श्रीकलाला दाखवा ना. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, का असं का बोलतेस, जे काही आहे ते स्पष्ट बोल. तेव्हा लगेच नारायणीताई बोलते, अगदी बरोबर आहे, हे स्केच श्रीकलालाच दाखवायला पाहिजे, कारण श्रीकला यांना ओळखते का हे आपल्याला पाहायला तर पाहिजे, कारण आम्ही दोघी यांना ओळखतो, पण श्रीकलाने या बाईला जर का ओळखलं तर बरं होईल. तेव्हा मात्र लगेच व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला तू बाळा हे स्केच बघ, नक्की कोण आहे, तुला ओळखता येतंय का बघ. तेव्हा लगेच श्रीकला ते स्केच हातात घेते. रत्नाचा फोटो बघून तिची तर घाबरगुंडी उडालेली असते. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, श्रीकला ओळखतेस का तू यांना? नाही, तू तर चांगलंच ओळखत असणार, आता बोलू नकोस की मी यांना ओळखत नाही म्हणून. तेव्हा लगेच नारायणीताई बोलते, श्रीकला बघ बघ जरा नीट बघ, तू नक्कीच ओळखतेस यांना. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, तुम्ही असं का बोलताय, मी खरंच नाही ओळखलं. तेव्हा लगेच इंदू बोलते, अगं हीच तुझी ती रत्नामाई आहे, आम्हाला काही माहिती नाही का? नारायणीताई अगदी बरोबर आहे की नाही? तेव्हा लगेच नारायणीबाई बोलते, हो, खरं सांगायचं तर व्यंकू काका हीच हीच श्रीकलाची रत्नामाई आहे आणि आम्हाला चांगलं आठवतं, एवढंच काय तर मला आठवतंय चांगलं, मी या बाईला चांगली ओळखते. हे ऐकल्यानंतर शकुंतलाबाई म्हणतात, काय, पण हे कसं काय शक्य आहे आणि त्यांना आपल्या घरात अशी चोरी करून काय मिळणार आहे?
तेव्हा लगेच श्रीकला बोलते, इंद्रायणीताई तुम्ही उगाचच माझ्या रत्नामाईवरती आरोप करताय. तेव्हा इंदू बोलते, एक मिनिट, मी नाही तुझ्या रत्नामाईवरती आरोप करत. मला काय गरज तुझ्या रत्नामाईवरती आरोप करायची? उगाच काहीही बोलू नकोस. आणि असं कसं काय बोलू शकतेस ग तू? इथे पोलीस स्वतः आले, त्यांनी स्केच काढून आणलंय. नारायणीताई त्या स्केचमधल्या फोटोतल्या बाईला ओळखतीये, मी एकटीच ओळखते असं नाही ना. प्रत्येक वेळेला श्रीकला तू मला तोंडावर पाडायचा विचार करू नकोस. या वेळेला नारायणीताईंनी सुद्धा ओळखलं हे लक्षात ठेव. तेव्हा मात्र श्रीकला गप्प बसते. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, इंदू इंदू शांत हो. तेव्हा इंदू बोलते, कशी शांत होऊ मी, कशी शांत होऊ व्यंकू महाराज मी? प्रत्येक वेळेला तुमच्या सगळ्यांसमोर मला तोंडावर पाडण्यात येतं, माझी काही चुकी नसताना. व्यंकू महाराज तुम्हीच विचार करा, मी काही खोटं बोलतेय का? मी ज्या बाईला बघितलं त्याच बाईचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर आला. आणि एवढंच काय, मी आता त्या बाईला घेऊन येणार इथे. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, इंद्रायणीताई तुम्ही उगाचच घाई करू नका. तेव्हा लगेच इंदू बोलते, का शकुंतला काकू, मी तर हिच्यावरतीच संशय घेतला होता की हिनेच आपले दागिने चोरले, पण तुम्ही मात्र माझ्यावरती विश्वास ठेवला नाहीत. तुमचा विश्वास कुणावरती, तर या श्रीकलावरती. मी काहीच बोलले नाही. काल परवा आलेल्या मुलीवरती तुम्ही विश्वास ठेवला जिला तुम्ही ओळखत सुद्धा नाहीत. मी गप्प बसले, पण आता मात्र बस करा. या मुलीवरती विश्वास ठेवणं किती धोक्याचं आहे ते तुम्हाला कळतंय का? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, इंदू शांत हो, एवढा आतताईपणा करू नकोस, प्लीज शांत हो. मला सर्व समजतंय, सगळं कळतंय, पण प्लीज तू स्वतःला सावर इंदू, असं का वागतेस? तेव्हा लगेच इंदू बोलते, का आता सगळं तुमच्या समोर अगदी पुराव्यानिशी सिद्ध होतंय म्हणून तुम्ही मला शांत बसायला सांगताय? शकुंतला काकू, इतके दिवस तुमच्या सगळ्यांचे टोमणे मी ऐकत होती. माझी माणसं माझ्यापासून दुरावले का असं मला वाटत होतं. मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण तुम्ही कोणीच माझा ऐकण्याचा प्रयत्नच करत नव्हतात. अहो, या बाईने दागिने चोरले मला माहिती आहे आणि त्या रत्नामाईने जाऊन विकले. तेव्हा लगेच श्रीकला मोठ्याने ओरडते, इंद्रायणी ताई. आणि ती श्रीकला इंदूवरती हात उचलायला जाते. तेवढ्यात अधोक्षज श्रीकलाचा हात पकडतो आणि म्हणतो, बस झाला श्रीकला, माझ्या बायकोचा अपमान करायचा नाही आणि तिच्यावरती हात तर उचलायची हिंमतच करायची नाही. तुझी हिंमत कशी झाली ग तिच्यावरती हात उचलायची? आणि तो जोरात हात आपटतो आणि म्हणतो, आता काय तो सोक्ष मोक्ष होऊनच जाऊ देत. इंदू कोण आहे ती रत्नामाई, चल माझ्यासोबत, आपणच तिला घेऊन येऊ.
तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बाबा तुम्ही तरी हे सर्व थांबवा, माझ्या रत्नामाईला जर काही कळलं तर किती तिला वाईट वाटेल. तेव्हा इंदू बोलते, हो तिला वाईट वाटेल, पण मला नाही तसं वाटत की त्यांना वाईट वाटेल म्हणून, कारण खरं सांगायचं तर त्यांची तीच लायकी आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू एवढा सुद्धा खालच्या थराला जाऊन आपण बोलायचं नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज इतके दिवस श्रीकलाची जी टोमणे ऐकलेत ना त्याप्रमाणे मी काहीच बोलले नाही, आणि जर का तुम्हाला असं वाटत असेल की मी चुकीचं बोलले तर सॉरी, पण मी मात्र आता शांत बसणार नाही. इंदू, अधोक्षज, व्यंकू महाराज, श्रीकला सगळेजण रत्नाच्या घरी गेलेले असतात आणि ज्या वेळेला ते रत्नाच्या घरी जातात तेव्हा मात्र त्यांना एक भयानक गोष्ट दिसते, ती म्हणजे रत्ना तिथे बसून काहीतरी काळी जादू करत असते. ते बघून तर इंदू बोलते, बघितलं व्यंकू महाराज काय चालू आहे ते? व्यंकू महाराज मी तर तुम्हाला हेच समजवण्याचा प्रयत्न करत होते, पण तुम्ही कोणीच माझं ऐकलं नाहीत. बघा बघा व्यंकू महाराज आपल्या पाठीमागे काय चालू आहे ते. व्यंकू महाराज याच गोष्टींचा मी तुम्हाला विचार करायला सांगत होते. व्यंकू महाराज बघितलं नक्की काय चालू आहे ते? तुम्हीच बघा, उगाच नंतर माझ्यावरती कसलेही आरोप करायला नको. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू शांत हो, एवढी तू हे हायपर होऊ नकोस. तेवढ्यात इंदू रत्नाच्या घरामध्ये शिरते आणि रत्नाचा जोरात हात पकडत बोलते, रत्ना चल, श्रीकलाची रत्नामाई आहेस ना तू, चल माझ्यासोबत. तेव्हा लगेच रत्ना बोलते, इंद्रायणी ताई अहो काय झालं, तुम्ही माझ्याशी असं का वागताय? तिथे व्यंकू महाराज, अधोक्षज, श्रीकला सगळेजण आलेले असतात. तेव्हा लगेच श्रीकलाला बघून रत्ना बोलते, श्रीकला हे सर्व काय चालू आहे? त्यावेळेला श्रीकला म्हणते, रत्नामाय तुझ्यावरती दागिने चोरल्याचा आरोप आहे. तेव्हा मात्र रत्ना बोलते, काय चाललंय तुमचं? अहो कशाला माझ्यावरती आरोप करताय, मी काहीच केलं नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, हे बघा तुमच्यावरती आरोप नाही करत आहोत, तर पोलिसांनी पुरावे आणलेत, तुमचा स्केच त्यांनी काढून आणलाय आणि खरं सांगायचं तर आम्ही पुराव्यानिशीच बोलतोय. तेव्हा इंदू त्या रत्नाचा हात धरते आणि जोरात सगळ्यांसमोर फरफटत फरफटत दिग्रसकरांच्या घरात घेऊन येते आणि जोरात ढकलून देते आणि म्हणते, ही बघा हीच आहे ना ती फोटोमधली बाई. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हो अगदी बरोबर, हीच आहे ती बाई.
तेव्हा मात्र रत्ना बोलते, काय चाललंय श्रीकला? श्रीकला, तुझ्या सासरी माझा अपमान होतो आणि तू शांत बसलेस. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, माझ्याकडे दुसरा पर्यायच नाही आहे, प्लीज प्लीज रत्नामाय तू शांत हो. तेव्हा लगेच रत्ना बोलते, इंदू असं का वागतेस तू? हे बघा इंद्रायणी ताई, मी काहीच केलेलं नाही. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, रत्नामाय तू शांत हो, मला कळतंय हे सगळं तुझ्या विरोधात मुद्दामून केलं जातंय, पण आता आपल्याकडे पुरावे नाही आहेत, एक ना एक दिवस मी हे सिद्ध करेनच. आता तुम्ही जे काही माझ्या रत्नामाईसोबत वागताय ना ते चुकीचं वागताय. तेव्हा लगेच इंदू बोलते, किती वेळा सांगू श्रीकला, आम्ही काहीच केलेलं नाही. आणि श्रीकला जरा बोलताना विचार करत जा. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, इंद्रायणीताई तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही केलं, माझ्या रत्नामाईला असं फरफटत फरफटत घरात घेऊन आलात, तिचा अपमान केलात, तिच्यावरती चोरीचा आरोप केलात, सगळ्यांसमोर तिला असं ढकलून दिलं, मी कधीच विसरणार नाही. माझी रत्नामाय माझ्यासाठी काय आहे ते तुम्हाला माहितीसुद्धा नाही आहे. आता तुम्ही जे काही वागलात ना त्याची शिक्षा तर तुम्हाला मिळणारच, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, माझ्या रत्नामाईशी तुम्ही जे काही वागताय ना ते योग्य नाही. बाबा आई तुमच्या समोर हे सर्व होतंय तरीसुद्धा तुम्ही शांत आहात. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला अगं आम्ही काय करणार आहोत, पुरावेच तुमच्या विरोधात आहेत. श्रीकला आम्ही पुराव्यांवरती विश्वास ठेवणार ना, तरीसुद्धा आम्ही अजून त्यांच्यावरती आरोप केले नाहीत आणि इंदूने सुद्धा केलेले नाही. पण आज या बाईचं खरं रूप बघितलं, अगं ही बाई काय करत होती बघितलंस का? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, ते काही असेल तरीसुद्धा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, नाही हा श्रीकला, तुझं चुकतंय, खूप चुकतंय आणि मला ही गोष्ट नाही पटत. श्रीकला तू असं कसं काय बोलू शकतेस, जरा विचार करून वागायचं बाळा, असं बोलताना तरी नीट विचार करत जा. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, काय चुकलं माझं? माझं काहीच चुकलं नाही, तुम्ही सगळेजण उगाचच माझ्यावरती आरोप करताय, नाही नाही ते बोलताय आणि मला या गोष्टीचा खरंच त्रास होतोय, पण तुम्हाला कळतच नाहीये. तुम्ही असं वागून काय सिद्ध करताय देव जाणे, पण आता मात्र माझ्या रत्नामाईबद्दल एकही शब्द उलट बोलायचा नाही. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला अगं तोंडाला येईल ते बोलू नकोस, तू तुझ्या रत्नामाईला चांगलं ओळखतेस ना, तिने काही केलं नाही असं तुझं म्हणणं आहे ना, मग तू कशाला काळजी करतेस? अगं नको ना काळजी करू, सगळं काही व्यवस्थित होईल.
तेव्हा श्रीकला बोलते, असं तुम्हाला वाटतंय? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, आम्हाला चौकशीसाठी यांना आमच्या ताब्यात घ्यावं लागेल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी रत्ना बोलते, श्रीकला अगं हे काय चाललंय? चौकशी? कसली चौकशी? श्रीकला हे सर्व थांबव, मला चौकशी वगैरे नाही करायची. त्यावेळेला लगेच श्रीकला बोलते, रत्नामाय रत्नामाय प्लीज शांत हो, घाबरू नकोस, मी आहे ना, मी सगळं काही हँडल करीन, तू नको काळजी करूस. तेवढ्यात इन्स्पेक्टर साहेब रत्नाच्या हातात बेड्या ठोकतात आणि तिला फरफटत घेऊन जात असतात. तेव्हा इंदू श्रीकलाला बोलते, श्रीकला आता तुझे दिवस सुद्धा संपत आलेत या घरातले. तेव्हा श्रीकला मोठ्याने बोलते, नाही संपणार या घरातले माझे दिवस. इंद्रायणी ताई तुम्ही जे करताय ना ते चुकीचं करताय. आता हे सर्व थांबवा इंद्रायणी ताई, कारण तुमच्या वागण्याला काडी मात्रही अर्थ नाही. तेव्हा लगेच इंदू मोठ्याने बोलते, श्रीकला तुझे सगळी सगळी कारस्थानं मी आता सगळ्यांसमोर आणणार. नाही ना तुला सगळ्यांसमोर तोंडावर पाडलं तर नावाची इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर नाही. श्रीकला तुझे दिवस भरलेत आता. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, प्लीज हे सर्व थांबवा, आमच्यासाठी आधीच हे खूप भयानक आहे. आणि हे बघ श्रीकला, तू काळजी करू नकोस, जर का तुझ्या रत्नामाईने काही केलं नसेल तर आम्ही सर्वजण मिळून तिची माफी मागू. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, जर का त्यांनी चोरी केली असेल तर त्यांना शिक्षाही होणारच. इकडे श्रीकला स्वतःचीच म्हणत असते, काय करू मी आता, कसं सोडवू रत्नाला, मला तर समजतच नाही आहे, पण तिला सोडवलं पाहिजे. जर का तिला सोडवलं नाही तर सगळ्याच गोष्टी माझ्या हातातून निसटल्या आणि मग मात्र मी काहीच करू शकत नाही. तर इकडे रत्नाला पोलीस घेऊन जात असतात तेव्हा रत्ना स्वतःशीच म्हणत असते, या श्रीकलाने सगळ्या गोष्टींमध्ये मला अडकवलं, आता काय करावं तेच मला कळत नाहीये, समजतच नाहीये मला, पण लवकरात लवकर मला पोलिसांच्या तावडीतून सुटायला पाहिजे. ती पोलिसांना म्हणते, साहेब साहेब अहो मी तुम्हाला विनवणी करते, प्लीज प्लीज मला सोडा, माझं चुकलं साहेब, अहो मी काहीच केलं नाही हो, कशाला उगाच मला घेऊन जाताय साहेब, अहो मी कशाला असं करेन. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, चोरी करणारी अशी प्रत्येक माणसं असंच बोलत असतात, पण कितीही काही झालं ना तरी सुद्धा मी तुला आता अजिबात सोडणार नाही, आता तुझी थेट रवानगी जेलमध्ये. हे ऐकल्यानंतर रत्नाला खूप मोठा धक्का बसलेला असतो, रत्ना खूपच घाबरलेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, व्यंकू महाराज त्यांच्या रूममध्ये आलेले असतात आणि ते म्हणत असतात, हे सर्व काय चालू आहे, जे काही चालू आहे ते भयानक चालू आहे आणि ते सर्व मला सावरावं लागणार आहे, पण कसं सावरू तेच मला कळत नाही, पण मी शांत नाही बसणार, मी सगळं काही नीट सावरणार आणि तेही लवकरच, त्याशिवाय मी गप्प बसूच शकत नाही. तर इकडे शकुंतलाबाई इंदूला बोलतात, इंदू हे सर्व काय झालं, सगळं होत्याचं नव्हतं झालं. तेव्हा इंदू बोलते, काही नाही झालं शकुंतला काकू, तू कशाला काळजी करते, सगळं व्यवस्थितच आहे, तू अजिबात काळजी करू नकोस आणि सगळेजण आम्ही तुझ्या सोबत आहोत ना, सगळं काही नीट होईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रत्ना स्वतःच्या तोंडाने गुन्हा कबूल करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.